प्रश्न पहिला, पोलीस प्रश्नांवर तरुणांशी संवाद, युथ पार्लमेंट ही संकल्पना कोणत्या पोलीस अधिकाऱ्याची आहे? A Dattatray Shinde, B Vishwas Nangare Patil, C Mahadev Tayade, D Meera Joshi. उत्तर आहे बी विश्वास नांगरे पाटील. प्रश्न दुसरा, पोलीस आणि कायदा व सुव्यवस्था हे विषय घटनेच्या परिशिष्ट सातमधील कशामध्ये नमूद केले आहे? ए राज्यसूची, बी केंद्रसूची, सी समवर्ती सूची, डी अर्धसूची. उत्तर आहे ए राज्यसूची. प्रश्न तिसरा, डॉक्टर पोळ आरोपी असलेली सिरियल मर्डर केस कोणत्या पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेली आहे? A Wai, B Koregaon, C Phaltan, D Mhaswad. उत्तर आहे ए वाई. प्रश्न चौथा, हिंगोली जिल्ह्यामध्ये किती पोलीस स्टेशन आहेत? ए अकरा, बी बारा, सी तेरा, डी चौदा. उत्तर आहे सी तेरा.